मित्रांनो बघत असाल तर पूर्ण अंधार आहे आणि आता किती वाजलेत?
साडेसात
साडेसात वाजलेत. आणि ट्रेनिंग कशी झाली?
एक नंबर.
तर अं, हे बघा इकडे सर्व. आणि आ जेवण चांगलं होतं ना?
खूप छान अनुभव होता.
ओके. तर आता कसं आहे रात्र झाले व्हिडिओही काढायला शूट करायलाही जमत नाहीये. तर अं, म्हणजे
सर्व गोष्टी प्रॅक्टिकली आम्हाला मिळाल्या.
ओके.
आणि आम्ही सर्वजण खूप खुश होतो त्या गोष्टीने.
ओके. आता काही लोक म्हणतात की एक दिवसामध्ये काय शिकवणार आहे तर तुम्हाला काय अनुभव आला?
नाही, एक दिवसामध्ये आम्हाला भरपूर काही शिकायला मिळालं, भरपूर म्हणजे भरपूर, आणि एकदम आम्ही सॅटिस्फाईड आहोत.
हजार कोंबडी वळायला तयार आहे आता.
अनुभव आला ना तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जे झालं ते एकदम व्यवस्थित झालं.
सर तुम्हाला काय वाटतं?
एवढं डिटेल्समध्ये तुम्ही दिलं जे
माहिती पूर्ण भेटली.
हम्म
अवांतर त्याच्यापेक्षा ट्रेनिंगच्या बाहेरचं पण तुम्ही त्यात सांगितलं हे फार फार चांगलं होतं.
हम्म.
आणि विशेष म्हणजे मुद्देसूद गोष्टी सगळ्या सांगितल्या.
हो त्यामुळे टप्प्याटप्प्यामध्ये एक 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 एक
टप्प्या टप्प्या टप्प्याने मुद्देसूद.
हा म्हणजे कसं आहे डोक्याच्या वरून कुठल्या गोष्टी झाल्या नको म्हणून तर अ, खूप खूप धन्यवाद
पॉईंट जे घेतले सगळं एकदम सांगितलं ना
डोक्याच्या वरून गेले तर फोन करून विचारूया.
तुमचे सर्वांचे ठीक आहे ओके.
डोक्याच्या वरून गेले तर फोन करून विचारणार.
हो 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 नक्कीच.